मंडळी, ज्योतिषशास्त्रामधली एक अशी रास आहे जी रास अतिशय तापट आहे, ज्या राशीच्या लोकांना राग सहन होत नाही आणि कुणी वाकड्यात गेला तर ते लगेच बदला घेतात. अशी कोणती रास आहे त्या राशीबद्दल आपण बोलूयात. प्रत्येक राशीमध्ये काही ना काही वाईट किंवा चांगले गुण असतात. तशीच एक रास आहे, ती म्हणजे वृश्चिक रास. आज आपण वृश्चिक राशीचा स्वभाव, वैशिष्ट्य आणि गुणधर्म काय आहेत हे जाणून घेणार आहोत. जी राशी इतर राशींच्या तुलनेत सर्वात मेहनती रास आहे. या राशीच्या लोकांना समजणं खूप कठीण आहे. वृश्चिक राशीची लोकं कशी असतात आणि त्यांचा स्वभाव कसा असतो ते पाहूयात. वृश्चिक अर्थात विंचू. विंचू ज्याप्रमाणे डंख मारतो तसं या राशीची लोकं रागाच्या भरात समोरच्यावर घाव घालायला कमी करत नाहीत. कुणाला काय वाटेल याचा विचारही करत नाहीत. कधीकधी ते एवढे कठोर होतात की आपल्या कृतीपेक्षा आपल्या नुसत्या बोलण्यानं देखील समोरच्याला दुखावतात. मात्र ते ज्यांच्यावर प्रेम करतात त्यांच्याबद्दल एक अपशब्दही ऐकून घेत नाहीत. वृश्चिक राशीचा स्वभाव हा अतिशय छान असतो. त्या राशीची लोकं खूप आकर्षक असतात. त्यांचं व्यक्तिमत्व खूप दिलखुलास असतं. त्यांच्या कामात ते खूप जास्त हुशार असतात. ते कोणतंही काम मन लावून करतात. त्यामुळं त्यांना आयुष्यात भरपूर यश मिळतं. या लोकांना जे क्षेत्र आवडतं त्याच क्षेत्रात ते करिअर बनवतात. त्यांना आयुष्यात त्यांच्या आवडीनं जगायला आवडतं. त्या आयुष्यात त्यांच्या नीतींना खूप जास्त महत्त्व देतात. या लोकांना छोट्या छोट्या गोष्टीवरून खूप राग येतो. त्यामुळं अनेकदा त्यांचं नुकसानही होतं. या राशीच्या काही लोकांचा स्वभाव खूप जिद्दी असतो. या राशीची लोकं डोक्यानं तापट तर असतातच, पण दीर्घकाळ मनात वैर ठेवतात. एवढंच नाही तर कुणी त्यांच्याशी वाईट वागलं तर ते आठवणीनं त्याचा बदला देखील घेतात. मग ती व्यक्ती त्यांच्यासाठी कितीही जिवलग असो, ते बोलून परतफेड केल्यावरच शांत होतात. या राशीचे लोक इतर राशींवर वर्चस्व गाजवतात. दुसऱ्यांचे दोष शोधायची त्यांना प्रचंड हौस असते. एवढे दोष असूनही कामाच्या बाबतीत म्हणाल तर ते प्रचंड मेहनती असतात. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला ते सामोरे जातात. ते कठोर परिश्रम करण्यास सदैव तत्पर असतात. ते सैन्य, पोलीस, उच्च प्रशासकीय अधिकारी, गणिततज्ज्ञ, पत्रकार, लेखक, सिनेमा इत्यादी क्षेत्रात यशस्वी होतात. या राशीची लोकं दुराग्रही स्वभावाची असतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवरही रागावतात. या सवयीमुळे त्यांना अनेकदा नुकसान सहन करावं लागतं. ही लोकं कधीकधी त्यांच्या जवळच्या लोकांना देखील हेवा करतात. या राशीचे बहुतेक लोकं स्वभावानं कठोर, हट्टी आणि गर्विष्ठ असतात.